नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर आपल्याला वेगवेगळ्या कायदेविषयक विषयांवर व्हिडिओ आजपर्यंत तुम्ही पाहिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे, आपल्या दैनंदिन जीवनाला स्पर्श करणारे जे विषय आहेत, निकाल आहेत, ते देखील आपण आजपर्यंत ऐकलेले आहेत. परंतु आज मी मित्रांनो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो तो विषय तुमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि तो म्हणजे जमिनीचा विषय आहे. जमिनीविषयी मला अनेक प्रश्न विचारले जातात. भोगवटादार वर्गाच्या संबंधी देखील प्रश्न विचारले जातात. भोगवटादार वर्ग दोन म्हणजे काय, भोगवटादार वर्ग दोनची जमीन एकची कशी करायची, या संबंधी खूप प्रश्न आहेत आणि यासंबंधी काही मूलभूत माहिती आपण घेणार आहोत. यातील अनेक बरीचशी माहिती अनेकांना कदाचित माहिती असेल, तरी पण पुन्हा एकदा आपण त्याची उजळणी करूयात. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांना नाही माहिती त्यांनी हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन पाहावा अशी माझी माझी सर्वांना विनंती आहे. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा यूट्यूब चॅनेल पाहिलेला नाही आहे किंवा सबस्क्राईब केलेला नाही आहे, त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं आणि लाईकही द्यावं. कारण मित्रांनो, तुमच्या लाईक रिमार्कची मला खूप मोठी गरज आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला आवडला आहे की नाही हे त्यावरून मला कळत जातं. चला तर मित्रांनो, बघूया की नेमकं काय होतं. मित्रांनो, भोगवटादार वर्ग दोन म्हणजे काय आणि त्याचं रूपांतर भोगवटादार वर्ग एकच्या जमिनीत कसं करायचं या संबंधीची आज आपण इथे माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो मित्रांनो आपल्याला माहिती आहे की भूधारणेचे अनेक प्रकार असतात. त्यातले महत्त्वाचे जे प्रकार आहेत ते चार प्रकार आहेत. त्यातला एक आहे भोगवटादार वर्ग एक ची जमीन. म्हणजे भूधारणेच्या ह्या पहिल्या पद्धतीमध्ये मित्रांनो जी जमीन असते ती शेतकऱ्याच्या मालकीची असते आणि ती शेतकऱ्याच्या मालकीची संपूर्णपणे असल्याने ती जमीन तो विकू शकतो, त्याचा व्यवहार करू शकतो आणि त्या जमिनीची तो आपल्याला हव्या असलेल्या पद्धतीने विल्हेवाट करू शकतो. म्हणूनच सगळ्यात चांगल्या पद्धतीचा भूधारणेचा प्रकार म्हणजे भोगवटादार वर्ग हा समजला जातो, बहु वर्ग एक हा समजला जातो. आणि म्हणूनच प्रत्येकजण आपण भोगवटादार वर्ग एक आहोत की नाही आपल्या जमिनीवर हे देखील आपल्या गाव नमुन्यामध्ये, गाव उतार्याच्या नमुन्यामध्ये आपल्याला हे पाहावं लागणार आहे मित्रांनो. दुसरा जो भूधारणेचा प्रकार आहे तो आहे भोगवटादार वर्ग दोन. मित्रांनो, भोगवटादार वर्ग दोन या पद्धतीमध्ये जमिनीचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय ही भोगवटादार वर्ग दोनची जमीन ही हिचं हस्तांतरण होत नाही. मित्रांनो, ह्या भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीमध्ये जमिनीचा जो शेरा असतो तो आपल्या गाव नमुन्यामध्ये नियंत्रित सत्ता प्रकार किंवा प्रतिबंधित सत्ता प्रकार म्हणूनही तिथे तो शेरा असतो आणि याच नावाने या भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी ओळखल्याही जातात, कारण विकता येत नाही. तिसरा जो भूधारणेचा प्रकार आहे तो आहे शासकीय पट्टेदार. या जमिनी सरकारी मालकीच्या असतात पण भाडेतत्वावर दिलेल्या असतात आणि या जमिनी दहा वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष किंवा नव्याण्णव वर्ष याच्या कराराने शेतकऱ्यांना कसायला दिलेले असतात, भाडेतत्वावर दिले जातात, म्हणून ह्याला म्हणतात शासकीय पट्टेदार आणि तसा शेरा तुमच्या गाव नमुन्यामध्ये असतो. महाराष्ट्र शासन चौथी जो चौथा जो भूधारणेचा प्रकार आहे तो महाराष्ट्र शासनाने धारण केलेली जमीन आणि या प्रवर्गात ती मोडते आणि या जमिनी सरकारी मालकीच्या असतात, यावर कोणीही काही काम करू शकत नाही. मित्रांनो मित्रांनो भोगवटादार वर्ग दोन मधील ज्या जमिनी असतात या भूधारणा पद्धतीतील जमिनीचं सक्षम अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय हस्तांतरण होत नाही. यामध्ये खातेदारांना वेगवेगळ्या कायद्यानुसार वाटप केलेल्या किंवा प्रदान केलेल्या जमिनी येतात. भोगवटादार वर्गाच्या दोनच्या जमिनीची माहिती गाव नमुना एक क मध्ये नोंदवलेली असते. आता भोगवटादार वर्ग दोनच्या पद्धतीमध्ये किती आणि कोणत्या प्रकारच्या जमिनी येतात हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, मला अनेक जण प्रश्न विचारतात, आमची देवस्थानची जमीन आहे, तिचा तिचे ट्रान्सफर होईल का, ती भोगवटादार वर्गामध्ये एक आम्हाला करता येईल का, आणि हे असे खूप सारे प्रश्न असल्यामुळेच आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीचे एकूण सोळा प्रकार आहेत. महाराष्ट्र सरकारने सतरा मार्च दोन हजार बारा रोजी शासन निर्णयानुसार भोगवटादार वर्ग दोन जमिनीच्या अनधिकृत हस्तांतरणास आळा बसावा या दृष्टीने महसूल नियम पुस्तिकेच्या खंड चार म्हणजे चॅप्टर चारमधील गाव नमुना एक क मध्ये आता सुधारणा केली आहे आणि सोबतच शासनाने भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीच्या एकूण चौदा प्रकार आधी होते, वर वर्गवारी त्यावेळेला दोन हजार बारामध्ये केली होती. परंतु मित्रांनो, पंधरा मार्च दोन हजार एकवीस रोजी सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं या निर्णयाद्वारे दोन प्रकारच्या आणखीन जमिनीचे भोगवटादार वर्ग दोनमध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि त्या जमिनी झाल्यामुळे आता एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सोळा प्रकारचे भोगवटादार वर्ग दोन हे निर्माण झालेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, हे जे सोळा प्रकारच्या जमिनी या भोगवटादार वर्ग दोन या वर्गामध्ये सामील झालेल्या आहेत, त्याची नोंद गाव नमुन्यामध्ये कुठे असते तेही आता आपण पाहूयात. कारण आपण घे विकत घेत असलेली जमीन, आपण व्यवहार करत असलेली जमीन ही भोगवटादार वर्ग दोनची आहे की नाही मित्रांनो, हे देखील आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, होतं असं की अनेक जण व्यवहार करायला जातात, परंतु त्या जमिनीचे जे मालक असतात त्यांना परवानगी नसते जमीन विकायची आणि कदाचित ते भोगवटादार वर्ग दोन असू शकतात. त्याच्यामुळे काही अनिभि अनभिज्ञ लोक अशा जमिनीचा व्यवहार करतात, परंतु तो व्यवहार पूर्णतः चुकीचा असतो, गैर असतो. म्हणून मित्रांनो, गाव नमुनामध्ये, गाव नमुना क मध्ये, एक क मध्ये आपल्याला आपली जमीन जो विकत घेतोय किंवा आपण ज्या पद्धतीच्या जमिनीवर आता पुढे मालकी हक्क सांगणार आहोत ती कुठली आहे कुठली आहे ते बघावं लागणार. तर मित्रांनो, भोगवटादार वर्ग दोनच्या ज्या जमिनी असतात त्याचे जे सोळा प्रकार आहेत ते असे आहेत मित्रांनो की वेगवेगळ्या इनाम व वतन जमिनी, देवस्थान जमिनी वगळून ह्या गाव नमुन्यामध्ये एक क दोनमध्ये सापडतात. गाव नमुन्यामध्ये एक क दोन या कॉलममध्ये त्या तुम्हाला सापडतील. पहिल्या पहिला आहे तो इनाम जमिनी आणि वतन जमिनी, याच्यामध्ये देवस्थान येत नाही, लक्षात घ्या. दुसरा जमिनीचा प्रकार आहे मुंबई कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसशे कलम बत्तीस ग अन्वये विक्री केलेली झालेल्या जमिनी ह्या एक क एकमध्ये नोंद केलेल्या आढळतात. बत्तीस गच्या जमिनीविषयी देखील मित्रांनो अनेकांना अनेक प्रश्न आहेत. तिसऱ्या जमिनी आहेत भोगवटादार वर्ग आहे तो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान किंवा अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या ह्या जमिनी असतात. ह्या ज्या जमिनी असतात ह्या भूमिहीन भूमिहीन लोकांच्यासाठी, शेतमजुरांच्यासाठी, स्वतंत्र सैनिकांच्यासाठी ह्या जमिनी नियमित केल्या, त्यांचं अतिक्रमण नियमित केलं जातं. त्यांची त्यांची जी नोंद असते गाव नमुन्यामध्ये ती एक क तीनमध्ये तुम्हाला सापडते. चौथा प्रकार आहे महाराष्ट्र जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या जमिनी, ज्या जमिनी गृहनिर्माण संस्था, औद्योगिक आस्थापना, शैक्षणिक संस्था आणि वसाहत प्रकल्प, म्हणजे इथे घरांसाठी नसून ह्या गृहनिर्माण संस्था असतात आणि इथे औद्योगिक आस्थापना, शैक्षणिक संस्था यांच्यासाठी नियमान नियमानुकूल केलेल्या ह्या जमिनी मित्रांनो असतात आणि ह्यांची नोंद तुम्हाला एक क चारमध्ये सापडते. पाचवा प्रकार मित्रांनो जो आहे तो आहे सिलिंग कायदा, म्हणजेच महाराष्ट्र शेत जमीन कमाल धारणा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत वाटप केलेल्या जमिनी ह्या असतात एक क पाचमध्ये तुम्हाला आढळतात. त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रकार आहे तो महानगरपालिका, नगरपालिका व विविध प्राधिकरणं यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या ज्या जमिनी असतात अथवा ग्रामपंचायतीकडे गुरचरण अथवा इतर प्रयोजनांसाठी वर्ग केलेल्या ज्या जमिनी असतात त्याची नोंद गाव नमुन्यामध्ये एक क सहामध्ये सहा म्हणून तुम्हाला नोंद झालेली सापडते. त्याच्यानंतरचा जो आहे सात सातवा आहे तो देवस्थान इनाम जमिनी ह्या एक क सातमध्ये ह्याची नोंद तुम्हाला मित्रांनो सापडेल. आणि आठवा जो आहे ह्या आदिवासी खातेदाराच्या जमिनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टनुसार आणि कलम छत्तीस अ अन्वये ज्या असतात त्याला म्हणतात आदिवासींच्या जमिनी मित्रांनो. तर अशा रीतीने ह्या पहिल्या आठ प्रकारच्या भोगवटादार वर्गाच्या जमिनी झाल्या मित्रांनो. आता पुढच्या आठ प्रकारच्या जमिनी आपण बघणार आहोत. पुढचा जो प्रकार आहे तो महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम सोळा अन्वये प्रदान केलेल्या जमिनी, त्या जमिनी तुम्हाला गाव नमुना एक क नऊमध्ये सापडतात. त्याच्या पुढचा जो प्रकार आहे दहावा प्रकार तो भाडेपट्टीने दिलेल्या शासकीय जमिनी एक क दहामध्ये सापडतात. आपल्याला माहिती आहे की शासन आपल्याला अनेकदा भाडेपट्टीने जमिनी देतात, त्या एक क दहामध्ये असतात. भूदान व ग्राम ग्रामदान अंतर्गत दिलेल्या ज्या जमिनी असतात त्या एक क अकरामध्ये मित्रांनो तुम्हाला सापडतील गाव नमुन्यामध्ये. महाराष्ट्र खाजगी वन संपादन व अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर तसेच महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये चौकशीसाठी ज्या प्रलंबित असलेल्या जमिनी असतात त्या देखील तुम्हाला गाव नमुना एक बारामध्ये सापडतात. मित्रांनो, भूमिधारी हक्कान्वये प्राप्त झालेल्या ज्या जमिनी असतात त्या एक तेरामध्ये तुम्हाला सापडतील. महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक जमीन धारण करण्यास सरकारने दिलेली जी सूट दिलेल्या ज्या जमिनी असतात त्या देखील भोगवटादार वर्ग दोनमध्ये येतात आणि त्याची नोंद एक चौदा म्हणून तुम्हाला सापडेल. त्याच्या पुढचा म्हणजे पंधरावा प्रकार जो आहे तो भूसंपादन अधि नियमान्वये संपादित केलेल्या जमिनी एक पंधरा. तुम्हाला माहिती आहे की शासनाला भूसंपादन करण्याचे जे अधिकार असतात त्याच्या अंतर्गत या गेलेले असतात आणि त्याच्यानंतरची जी जमीन असते मित्रांनो त्या वक्फ जमिनी एक सोळामध्ये आढळतात. आता मित्रांनो, कोणत्या जमिनीचं वर्ग एकमध्ये रूपांतर होत नाही. मित्रांनो, भोगवटादार वर्ग दोनमधील ज्या सोळा जमिनींपैकी काही जमिनींचे वर्ग एकमध्ये रूपांतर होत नाही, त्या कोणत्या त्या आता नीट ऐकून घ्या. मित्रांनो, पहिला जो प्रकार आहे तो सिलिंगच्या जमिनी वर्ग एक करण्याची अजून तरी कायद्यात तरतूद नाही, लक्षात ठेवा. पुढचा आहे दोन नंबरवर आहे महानगरपालिका नगरपालिका यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी शासकीय जमीन मालकीच्या जमिनी असल्यामुळे त्या देखील वर्ग एकमध्ये रूपांतर करण्याची तुम्हाला परवानगी नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, देवस्थान जमिनी कधीही वर्ग एक होत नाहीत. आदिवासी खातेदारांच्या जमिनी कधीही वर्ग एकमध्ये होऊ शकत नाही. खाजगी वन संप वन अधिनियम जो आहे त्याच्या अन्वयी असलेल्या जमिनी त्या देखील कधीही वर्ग एकमध्ये करता येत नाही. सिलिंग अन्वये कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमिनींचं देखील कधीही वर्ग एकमध्ये होत नाही. आणि भूसंपादन अधिनियमाद्वारे संपादित केलेल्या जमिनी आणि वक्फ जमिनी या कधीही वर्ग भोगवटादार वर्ग एकमध्ये रूपांतर होत नाही. त्याच्यामुळे अशा कुठल्या जमिनीचा व्यवहार चुकूनही करू नका, फसू नका, स्वतःची काळजी घ्या, स्वतःचे पैसे वाचवा. भूसंपादनाचे नियम, महसूल अधिनियमाचे नियम समजून घ्या. भोगवटादार वर्ग दोन म्हणजे काय हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. पण विसरू नका माझा advocate Pramod Dhokale simplifying court decision हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला. धन्यवाद.